नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की Indo Tibetan Border Police Force म्हणजेच काय ITBP. तुम्ही सगळ्यांनी याचं नाव ऐकलं असेल. ही सुद्धा एक आपली पॅरामिलिटरी फोर्स आहे मित्रांनो. आणि या पॅरामिलिटरी फोर्समध्ये मित्रांनो नवीन वेकेन्सी आले, त्या म्हणजेच काय तर head constable, dresser veterinary, constable animal transport आणि कॉन्स्टेबल केनलमॅनसाठी ह्या वेकेन्सी आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, क्या काही आपल्या भारतामध्ये अशा फोर्सेस आहेत ज्यांच्याकडे स्वतःचं पायदळ सॉरी घोडदळ आहे, त्याच्यानंतर उंट आहेत, त्याच्यानंतर डॉगसुद्धा आहेत. तर या ज्या प्राण्यांसाठी निगा राखण्यासाठी म्हणा किंवा त्यांची काळजी घेण्यासाठी सुद्धा कॉन्स्टेबल्सची गरज पडते मित्रांनो. ते सुद्धा त्यांची ड्युटीसुद्धा सेम ज्या प्रकारे आपले जे सोल्जर्स आहेत त्याचप्रमाणे त्यांचीसुद्धा ड्युटी असते, परंतु त्यांची ड्युटी जी आहे ते आपल्या जे त्यांच्या डिपार्टमेंटतील प्राणी आहेत त्यांच्यासोबतच असते. तर अशाच प्रकारच्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. याच्याबद्दलच आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आज घेणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमधून आपल्याला पात्रता काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म कधी भरायचे आहेत, त्याच्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं शिक्षण किती असणं गरजेचं आहे, तुमचं वय किती असणं गरजेचं आहे, या सर्व पूर्णपणे माहिती आपल्या या व्हिडिओमधून आज आपण घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत
त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD आणि नवीन नवीन योजना या पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल किंवा कोणत्याही योजनामध्ये अप्लाय करून ती योजना मिळवायची असेल तर आपलं चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे पूर्णपणे नोटिफिकेशन आहे. हे नोटिफिकेशन पूर्णपणे व्हॅलिड म्हणू शकतो किंवा पूर्णपणे व्हेरीफाईड आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्या वेकेन्सी आहेत: recruitment of the post head constable, dresser veterinary, constable animal transport and constable kennelman in ITBPF. तर Indo Tibetan Border Police Force invites online application for eligible Indian citizens आणि including subject of Nepal and Bhutan. म्हणजेच काय मित्रांनो, भारतीय जेही भारतीय विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून हे ॲप्लिकेशन मागवलं जाणार आहे. याच्यामध्ये वेकेन्सी कोणती असणार? Head constable, dresser veterinary, group C, non gazetted on temporary basis, like to be a permanent. म्हणजेच काय, थोडक्यात कोणतीही तुम्ही गव्हर्नमेंटची नोकरी घ्यायला गेलात मित्रांनो तर 1 ते 2 वर्षाचा प्रोबेशन पिरियड असतो आणि त्याच्यानंतर तुम्ही परमनंट होता. कोणतीही एनिथिंग, जर पोलीस भरतीसुद्धा तुम्ही करायला गेलात, पोलीस भरतीसुद्धा त्यामध्ये सुद्धा हीच सिस्टीम आहे. तर त्यानंतर नेक्स्ट जी पोस्ट येते ती म्हणजे मित्रांनो कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्ट आणि कॉन्स्टेबल कॅनलमॅन ह्या ज्या दोन्ही पोस्ट आहेत ह्या ग्रुप सीच्या पोस्ट आहेत आणि यांची जर सॅलरी आपण मित्रांनो पाहिली तर जी हेड कॉन्स्टेबल आहे त्याची 25,500 बेसिक आहे आणि जे कॉन्स्टेबल आहे त्यांची 21,700 बेसिक आहे. म्हणजे जर हेड कॉन्स्टेबल झालात मित्रांनो तर तुमची फर्स्ट सॅलरी जी असणार आहे ती 35,000च्या आसपास जाईल आणि जर कॉन्स्टेबल झाला तर ती तुमची पहिली सॅलरी 31,000च्या आसपास जाऊ शकते 7व्या पे कमिशननुसार. आता पुढे बघूया मित्रांनो किती वेकेन्सी आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारची पात्रता आहेत. तर याच्यामध्ये आपण मित्रांनो बघितलं तर हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटनरी मेलसाठी अनरिझर्वसाठी 4 वेकेन्सी आहेत, STसाठी 1, OBCसाठी 3 आणि जे टोटल वेकेन्सी आहेत त्या 9 आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटनरी फिमेलसाठी अनरिझर्व 1 म्हणजे जनरल कास्टसाठी 1 वेकेन्सी आहे आणि वेकेन्सीजमध्ये 1 म्हणजे अशा टोटल मेल आणि फिमेल अशा टोटल मिळून 9 वेकेन्सी आहेत इथे. कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्ट मेलसाठी 44 वेकेन्सी, 44 वेकेन्सी आहेत. SCसाठी 11 वेकेन्सी, STसाठी 10 वेकेन्सी, OBCसाठी 12 आणि EWSसाठी 10 अशा टोटल 97 वेकेन्सी मुलांसाठी आहेत. आणि मुलींसाठी मित्रांनो 8 वेकेन्सी अनरिझर्व ओपन कास्ट, SCसाठी 2, STसाठी 2, OBCसाठी 4, EWS 2 अशा टोटल मित्रांनो 18 वेकेन्सी आहेत. म्हणजेच 115 वेकेन्सी ह्या आपल्या ॲनिमल ट्रान्सपोर्टरसाठी आहेत. कॉन्स्टेबल कॅनलमॅन जे आहेत त्यासाठी मेल ओनली आहेत फक्त मित्रांनो. याच्यामध्ये अनरिझर्व 3 वेकेन्सी आहेत. त्यानंतर OBCसाठी 1 वेकेन्सी आहे, तो अशा टोटल 4 वेकेन्सी इथे आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये यांनी नोट काय दिली मित्रांनो आपल्याला की जे काही एनी चेंजेस असतील याच्यामध्ये, म्हणजे जागा जर वाढल्या किंवा कमी झाल्या तर आपली जी रिक्रुटमेंट itbppolice.nic.in ही ऑथोराईज जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन दिलं जाईल. तर आपल्याला हे पूर्णपणे ॲप्लिकेशन जे आहे ते मित्रांनो पूर्णपणे ऑनलाईन भरायचं आहे. यासाठी तुम्हाला 100 रुपये फी लागणार आहे आणि जी 100 रुपये फी आहे ती सुद्धा आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. फक्त ज्या मुली आहेत त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन असतील किंवा SC ST ज्या कास्ट असतील यांना ही फी भरायची नाही आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण थोडक्यात बघूया एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता काय असणार आहे. तर जे हेड कॉन्स्टेबल आहेत ज्यांची एज 18 ते 27 आहे मित्रांनो आणि जे 12वी पास आहेत त्याचसोबत the candidate shall have passed regular para veterinary course or diploma, ज्यांनी आपण पॅरा वेटनरीचा जो कोर्स आहे किंवा डिप्लोमा केला असेल त्यांना याच्यामध्ये वेकेन्सीमध्ये ते फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर जे कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्टर आहेत त्यांच्यासाठी सिम्पल 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. वय त्यांचं 18 ते 25 असणार आहे. त्याच्यानंतर जे कॉन्स्टेबल केनलमॅन आहे यासाठी वय 18 ते 27 आणि 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या भरतीसाठी फॉर्म भरू शकेल मित्रांनो. तर हे जे पूर्णपणे ऑनलाईनमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन भरायचं आहे, ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मित्रांनो ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, परंतु त्याची जी डेट आहे ती तुम्हाला थोडक्यात मी पुढे सांगतो मित्रांनो. तर त्याची डेट जी आहे आपल्या म्हणजे या फॉर्मची जी डेट आहे मित्रांनो अजूनपर्यंत चालू झालेली नाही आहे. तर याच्यामध्ये जी आपली डेट येणार आहे मित्रांनो ती ऑगस्टची जो पहिला आठवडा म्हणू शकतो आपण, त्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर online application mode will be open web 12 August 2024, म्हणजे 12 ऑगस्टपासून हे ॲप्लिकेशन सुरू होईल. ते जवळजवळ 10 सप्टेंबरपर्यंत हे ॲप्लिकेशन चालणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आत्ता फक्त हे नोटिफिकेशन आलेलं आहे, बाकी जी माहिती आहे, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो ते 12 ऑगस्टच्या पासून सुरू होतील. सिम्पल तुम्हाला ही अपडेट पुन्हा एकदा हवी असेल किंवा समजा तुम्ही लक्षातून जाणार असेल तर मित्रांनो आत्ताच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्यावेळी सुद्धा ही आपल्याला फॉर्म भरायचा आहे असं लक्षात येऊन जाईल. तर याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तुमचं पहिलं फिजिकल होईल मित्रांनो. फिजिकल जे आहे ते कसं होणार आहे, काय होणार आहे याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ येईल. त्यानंतर रिटन टेस्ट असेल आणि त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट असेल आणि त्याच्यानंतर तुमचं DME म्हणजेच मेडिकल एक्झाम असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही भरतीची रूपरेखा असणार आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा आणि हे नोटिफिकेशन हवं असेल तर आपली वेबसाईट आहे mhfauji.com, त्याच्यावरती व्हिजिट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे त्याच्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही हे नोटिफिकेशन घेऊ शकता. तर मित्रांनो.
तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.